हात ना हात ना हात ना.
पावसान भिजान भिजान
तो पडला खाली.
तू हेल्मेट कशाक घालतं? तू नको हेल्मेट घालू.
सेफ्टी पाहिजे, Safety first.
अरे तो हेल्मेट हा ना ऑलरेडी.
हो दादा, हो, लवकर गाडी करूची लवकर या.
तेका डायरेक्ट तेका सांग डायरेक्ट माउंट लाव. ए बंटी, तेका सांग डायरेक्ट माउंट लाव सांग तेका लकी दादाक.
हा गाडी करते, गाडी कर.
तू डायरेक्ट माउंट लाव रे, हेल्मेट नको घालू.
म्हणजे केस का पाहिजे?
सगळे गोप्रो आले का?
वाढलेत केस, वाढलेत बाबा.
येस,
सगळे गोप्रो.
आपलो रील स्टार मंदार.
ह्या काय Side business.
टॉवेले
हे चला ना, हॉटेलमध्ये बसा ना.
चला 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 चला.
झालं मग तू काय
नमस्कार मंडळींनो, आज आम्ही याच्याकडे अक्षयकडे इलेलो काल.
नवीन दुकान टाकलं,
अक्षयाचा आग्रहाचा आमंत्रण होता आणि अक्षय आमका फक्त श्रावणातच बोलवता.
आरसव नाही आमच्याकडे. गरीब गरीब मी गरीब एवढा आहे, बाहेर मला सलूनचं दुकान टाकावं लागलंय.
<laughs>
आरसा पण नाही आम्हाला, इकडे बघून नाही करावं लागतं.
बस बस बस, रडू नको. चल चला, तुका वडापाव दे.
चुकीची करतो.
ए चल आमल्या चल.
चला
लालपरी लालपरी येली आपली. आणि सकाळपासून पाऊस पण हा, बरोचसो पाऊस हा. चला पाऊस जाऊची वाट बघतो आता. ए तुम्ही मिसळ घेतलास काय सगळे?
होय होय, एक फुल मिसळ घे आणि पाव सगळ्यांका घे 10 एक.
हा, एकात पाच करू.
हो पाणी तरी
वायफाय सर, वायफाय आहे का तुमच्याकडे?
हा असं आहे बघतो, चालू करायचा.
हो मिसळ.
हे हॉटस्पॉट चालू करायचा. चला, आटू काकान आमका नाश्ता आणून दिला ना, मिसळ गरमागरम मिसळ
काय माहिती काय.
कडक. चला सुरुवात करा.
जबरदस्त पावसा, एक नंबर पावसा. आणि या पावसात पण तुम्ही अशी गाडी चालवता. आमच्या भिजवून टाकला रे. पाऊस काय कमी आहे काय तर तू भिजवत, चिखल उडवत मरता मग कसो शूटिंग चालू आहे ना. जबरदस्त पाऊस, बेकार बेकार पाऊस, बेकार
बेकार बेकार गुली गे बाई बाई.
SPRQZQ.
तर मित्रांनो इकडे आपण आता गाडी लावलो हे बघा, त्यासाठी आतमधले बॅगे वगैरे घेऊन आपल्याक जाऊचा. तर नंदकिशोर सरनोबत दादा आपल्याला भेटलेले आहेत. जय शिवराय.
जय शिवराय.
तर इथे आता त्यांच्या स्टे रूममध्ये आपल्याक जाऊचा. काय नाव आपल्या स्टे रूमचं?
सरनोबतवाडा.
ओके.
हो.
तर एकच आहे इकडे स्टे रूम आपलं की आजूबाजू अजून असत कुठचे?
आजूबाजूची घरं पण असत, जी मातीची घरं असत कौलारू जुन्या पद्धतीची, तिथे आम्ही स्टे देतो सगळ्यांका.
ओके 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 ओके, ठीक आहे.
म्हणजे ती कोकणी संस्कृती लोकांका बघूक मिळता.
आता बाकीची जी माहिती आहे ती आपण तिकडे जाऊन घेऊया.
हो, गाडी घेऊन.
चला आता गाडी पार्क करून घेतो. हिरवीगार शेती आजूबाजूक मस्तपैकी आणि आजूबाजूक डोंगर, एक नंबर नेचर आहे इकडचा. आणि हे बघा हे स्टे रूम्स म्हणजे ज्या ठिकाणी आम्ही राहण्याची सोय केलो तर हा आपला घर हा.
नंदकिशोर सरनोबत दादा यांचं घर आहे, मातीचं घर जुन्या पद्धतीतलं. तिकडेच आम्ही राहायची सोय केलं. चला आतमध्ये जाऊन सुद्धा बघूया. चला मित्रांनो, आता आम्ही परत मगाशच्या ठिकाणी इलो, त्या वाड्यावर गेलेलो. वाड्यावर चहा नाश्ता वगैरे झाला. आता आम्ही गड चढाक सुरुवात करतलो एक थोड्या वेळातच. आता इथून फक्त आमका बाईक घेऊन पुढे जाऊचा, ज्या ठिकाणी गडाच्या पायथ्याशी जाऊचा आणि तिथून आपल्या गड चढाक सुरुवात करूची. तर हे बघ, तर ह्यो गेट बांधलेलो ऐतिहासिक rangnagad निसर्ग पर्यटन क्षेत्र, वनविभाग सावंतवाडी. रांगणागडावर येणाऱ्या सर्व पर्यटकांचे हार्दिक स्वागत. चला, पार्किंगसाठी खूप मोठी व्यवस्था आहे इकडे, हे बघा बरंच. आणि इकडे टॉयलेटसुद्धा बांधलेले आहेत, जेंट्स लेडीज दोन्ही वेगवेगळे.
नारूर गावातून रांगणागडावर जाण्यासाठी तीन मार्ग आहे. एक म्हणजे हा मार्ग आहे, इथे अर्ध्यापर्यंत पायऱ्या आहे, तिथून आपण इथे पोहोचणार. ओके. दुसरा चिकेवाडी मार्गे जातो, पिसाळपाचा, तो ह्या मार्गे येऊन kolhapur मार्गावरून आपल्या kolhapur दरवाजाकडे जातो. आणि तिसरा जो मार्ग आहे महालक्ष्मी मंदिरपासून चालू होतो आणि घोडेचीन म्हणतात त्याला, सगळ्यात डेंजर मार्ग आहे. सहसा तिकडून कोण जात नाही, पण सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे हाच आहे. तिथून आपण आता जाणार आहोत.
ज्या मार्गाने आता आपण जाणार आहोत तो सर्वात सोपा मार्ग आहे.
हां, त्याला मार्गच म्हणतो.
ओके.
हे बघा इकडे धबधब्यासारख्या पूर्ण पाणी वाहता, बाजू किंवा साकवा, मस्त वाटता. आजूबाजूक हिरवीगार झाडं आहेत एकदम. आणि यातूनच सफर करून आपल्या पुढे पुढे जायचा.
इथे बघा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी शेकरू, त्याची पूर्ण माहिती दिलेली आहे.
अच्छा, शेकरूची माहिती.
आणि या भागात ते आपल्याला बघायला पण आढळतात. हो
अच्छा, म्हणजे जाताना आपल्याला स्पॉट होऊ शकतो शेकरू.
हो हो, खूप सुंदर असा प्राणी आहे. बरेच जण शिकारी पण करतात. त्यांना विनंती आहे की हे प्राणी जर आपण मारून संपवले तर पर्यटकांना दाखवणार काय?
बरोबर.
स्ट्रॉंग स्ट्रॉंग. ही छोटी साईज आहे.
तर आपल्या मंदार भाऊने एक खेकडा पकडलेला आहे.
होय होय.
कुठे काही जरी झालं तरी हे आमची पाठ सोडत नाही आहेत.
ही बाळ्या पट्ट्याची.
एक
बाळ्या पट्ट्याची
वाव,
तर ही बाळ्या पट्ट्याची कुर्ली आहे, दाखव पुढे, त्याचा पार्ट दाखव. त्याच्यावर हे मार्क असतात काय?
म्हणजे टोटल ब्लॅक असते आणि असा व्हाईट कलरचा क्रॉस मार्क असतो.
जरा हात काढ नाही इकडे.
पायरे संपलेत आता सगळे. आणि अजून तरी दमल्यासारखे वाटत नाही, कारण तेवढा मोठं नाही, पण आत्ता खरी चढण शिल्लक आहे अजून.
होय,
तर चला आता आपण पुढे जाऊया.
आत्ता घाम फुटक सुरुवात झाली आहे. बरोचसो अर्धो गड आम्ही चढलो, अजून अर्धो शिल्लक हा. आणि आत्ताशी घाम फुटक सुरुवात झाली आहे. आणि घाम फुटणार नाही कसो, शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांचो गड आहे ना, घाम तर फुटणारच.
हित पाय ठेवण्याआंधी चर दोस्त कर बर. हित पाय ठेवण्याआंधी चर दोस्त कर बर. कण कण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वर काय वनवा कसा कसा तुला झेपल, वर काय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी पातशाही ठोकल.
जवळजवळ 1.5 ते 1.75 तास चढण चढान पण गडाची. दादा बोलता की अजून 50% पण तुम्ही गड चढलाच नाहीस. त्यावेळी असा डोक्यात येतं ना की त्यावेळीचे महाराज आठवतात आणि महाराजांचे मावळेसुद्धा आठवतात की कसे काय हे गड एवढं चढत असतील. आणि आता आम्ही बघितलं ना इकडे समोर आता हे झाडात झुडपं दिसतात म्हणून, नाहीतर वरती जर बघितलं ना तर त्या गडाचा टॉप जो आहे ना तो असं बघूचा लागता वरती, म्हणजे एवढा अजून चढाचा आपल्यात. आणि बाकीचे ते बघा मागून येतात, थोड्या वेळ विश्रांतीसाठी बसल्यात. हे पुढे पर्यटकांका बसण्यासाठी हे बघा असं असं सगळं केलेला.
कविता आहे की ध्येय माझे सूर्य, की ध्येय माझे सूर्य आणि वाट आहे प्रकाशाची, वेग माझा वायूचा आणि उर्मी आहे तारुण्याची. उदासीनता आणि नैराश्य तर केव्हाच मागे टाकले, उत्साह आणि चैतन्य आता सोबती माझ्या झाले. मार्गात येईल माझ्या जो संपलाच तो पाहिजे, मग काळ आला जरी तेव्हा मागे नाही हटायाचे. वाटेवर प्रगतीच्या या काळोख कोठेच नाही, संपली प्रतीक्षा आता मार्ग माझा दूर नाही, मार्ग माझा दूर नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय भवानी, जय शिवाजी, नमः पार्वती पते, हर हर
जय जय शिवाजी, हर हर महादेव. खरोखरच आता ताकद दिल्यासारखी वाटता आणि गेलो सगळं थकवो. दादान काय तर मस्तच पाठ केला ना. चला जय शिवराय दादा.
जय शिवराय.
तुम्ही कुठून आलात?
वेंगुर्ला.
वेंगुर्ला, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गातलेच. आम्ही मालवणमधले.
हां हां.
तर आम्ही ॲक्च्युली 2 वाजता चालू केला गड चढायला. तुम्ही किती वाजता गेलात वरती?
11.
11:50.
कसा होता तुमचा अनुभव वरती जाऊन?
एक नंबर आहे. जरा चढताना जरा असं वाटतं, पण वर गेल्यावर सवय नसल्यामुळे बरोबर आहे, पण वर गेल्यावर ना
हां, म्हणजे सवय नसल्यामुळे. ओके
निवांत वाटते.
भारी.
Okay okay.
म्हणजे एक तुम्ही कावळे शेतला किंवा आंबोलीला पण जा, तिकडे गेल्यावर ना एक विक्टरीची एक वेगळी फिलिंग असते.
अच्छा अच्छा अच्छा.
विक्टरी म्हणजे जिंकल्याची एक अशी, ते भारी वाटतं.
बरोबर बरोबर बरोबर. तुमचं नाव कसं?
लीलाधर कदम.
लीलाधर कदम.
हां
तुमचं दादा? कैलास सावंत. आणि तुमचं?
रवी वेंगुर्लेकर.
रवी वेंगुर्लेकर. तीनही वेंगुर्लेचे.
हो.
अच्छा. मी malvani viran bazar YouTuber.
okay
अजून 4 यूट्यूबर खाली आहेत आपले.
हो काय
लकी दादा, lucky kambli माहिती असेल, malvani life,
नाही.
हा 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 हा.
mandar shetye, buntykambli, अमोल सावंत.
buntykambli माहिती आहे.
हां हां
हे बघा इथेच आहेत सगळे, तुम्हाला दिसणार आता जस्ट.
ओके. तुमच्या यूट्यूबचं नाव कसं?
Malvani Viran Bazaar,
Viran
Malvani Viran.
Malvani Viran Bazar, Viran Bazaar.
Viran Bazaar.
Viran Bazaar actually आमच्या वाडीचं नाव आहे, बाजारपेठच आहे ती.
हां हां Okay okay.
तर त्याचंच नाव मी त्या माझ्या चॅनलला ठेवलं आहे.
नाही मस्त आहे, युनिक आहे ना viran bazar.
येस, धन्यवाद, thank you.
हां ओके ओके.
चला भेटू पुन्हा.
हां हो हो हो.
तर दादानी सकाळीच गेलेले.
एक काठी घ्या, काठी, कारण उतरताना एक सपोर्ट लागतो.
हो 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 नक्की. अच्छा वरती.
हा चढताना पण आणि उतरताना एक बरं पडणार, तू खूप घसरत नाही.
हां बरोबर बरोबर. Thank you दादा, जय शिवराय. तर बाकीचे सगळे हळूहळू हळूहळू येतात, आपण थोडे त्यांच्यापेक्षा पुढे गेलो. आणि इकडे आता जाणवाक लागला धुक्या. आजूबाजूक बघा धुक्या आपल्या, म्हणजे ढगांच्या त्या लेवलला आपण आता इलो जवळजवळ. माझ्या मते तर एक साधारणतः आपण 500 ते 550 मीटर वरती इलो आणि अजून आपल्या एक 200-250 मीटर वरती जाऊचा, कारण तो टॉप हा, तो बघा त्या टॉपवर आपल्याला जाऊचा पुढे. मी आत्ताच भेटलेले दादा, तेच आपल्याला सांगत होते की तुम्ही काठीचो पण सहारो घ्या, काठीचो पण उपयोग करा, कारण तुमका चढताना पण आणि उतरताना पण त्रास होऊ शकता. आता इथे काठी मिळताना मुश्किल आहे, तरी पण शोधूचो प्रयत्न करते मी, मिळालीच तर ती घेऊन जाऊ किंवा त्यानंतर आपण डायरेक्टली काठीशिवाय चढण्याचा प्रयत्न करू. येताना मात्र तिथून काठी घेऊन खाली येऊ. चला थोडी विश्रांती घेऊया आणि परत कंटिन्यू करूया. जबरदस्त हे बघा ढग, आई शपथ खतरनाक. सगळं इलेलो जो घाम वगैरे होतो ना, एका मिनिटात गेलो लगेच. मी मगाशी त्या बाकड्यावर थोडं आराम केलेलं आहे समोर, अजून ते तिथपर्यंत पण येऊक नाहीत. हे बघा मी पूर्ण चढान चढान इकडे येईल बघा मित्रांनो, ते बघा आत्ता दिसायला लागले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
हर हर महादेव. मित्रांनो, जवळजवळ 80% गड चढांवरती येईल मी, बाकीच्या अर्ध्यावरच थांबले आहेत. लकी दादाचो ड्रोन कॅमेरा ना तो त्यांनी वरती उडवलेला, तो तिकडच्या एका झाडाक अडकान खाली पडलो, तर तिथे नंदकिशोर दादा उतरलो आपलो ड्रोन काढूक. पण हे आत्ता पण मी जेवढं चढान इलय ना वरती, अक्षरशः माका हात टेकवत येवचे लागले, एवढा एकदम म्हणजे पूर्ण उभी चढण, उभी चढण, त्याच्यामुळे खूप म्हणजे खूप धमाक झाला. अजून किती वरती जाऊचा काय माहीत नाही, पण हळूहळू हळू आपण चलत राहूया, बघूया घरा आपल्याक मिळतात कधी आणि दोरी मिळता काय. चला मित्रांनो, फायनली मी गडावर पोहोचलोय, पण माका घरा कायच माहीत नाही, माका शोधूच आहे इकडे घरा खंय आहेत ती. चला बघूया पुढे. वारो तर एवढो आहे ना, असं वाटतं की इकडनं तिकडे उडावतलो, अशा प्रकारचो वारो आहे.
मावळे आम्हीच लढणार, मावळे आम्हीच लढणार, चाकर शिवबाच होणार.
ऐतिहासिक निंबाळकर वाडा, आणि वाड्यात गेल्यावर आतमध्ये आपल्याक मिळता तो चारही साईडचा सह्याद्री पर्वतरांगा बघूक मिळतात. हे बघा, इकडे खूप खोल हा विहीर आहे, हे बघा. तर विहिरीतनं उतराक पायरे पण आहेत. दादा इल्यानंतर आपल्याक माहिती सांगितच. पण काय वारवा बघा, जबरदस्त वारवा, शपथ. हो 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 हो. मित्रांनो, एक छोटंसं व्हाईट कलरचा पॉईंट दिसता तो बघा, तो जो समोर दिसता ना तिकडे आहेत ते, म्हणजे खूप लांब आहेत, त्यांका हय येऊक अजून जवळजवळ अर्धा तास लागतलो. आणि तीच तर मोठी खूप चढण हा, मगाशी जी मी तुमका व्हिडिओतनं दाखवलंय ती. आणि व्हाईट कलर जो हा ना तोच आपलो नंदकिशोर दादा, म्हणजे तो वरती इलो हा बहुतेक, जो खाली उतरलेलो तो. आम्ही कुठेतरी त्या पॉईंटला होतो.
ज्यावेळी आपलं ड्रोन तिकडे पडलो होतो आणि त्या पॉईंटवरूनच खाली पडलो तो, तिकडे एक झाड आहे, त्या झाडात अडकान तो खाली पडलो. थंयसून आता ते अशी क्रॉस असा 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 येत आता तिथपर्यंत येयल्यात. थंय थोडो वेळ बसले आहेत, इकडनं म्हाका दिसता पण तेंका कदाचित मी दिसत नसतले. आणि तिथून आता परत वर चढान इतके येवचा. सो खूप म्हणजे खूप असं म्हणजे भीतीचं एक वातावरण तिकडे झालेलं ज्यावेळी ड्रोन पडलो त्यावेळी, कारण एवढा डीप आहे ना आता. आणि नंदकिशोर दादा उतारलो पण तसंच असो रिवर्स म्हणजे उलट्या साईडी तोंड करून असो हळूहळू खाली उतारलो. त्यानंतर म्हणजे तो एक थरारक अनुभव होतो आमचो. आणि तो शूट केलं नाही, आम्ही फक्त बघत होतो की कसो उतारता आणि काय करता तो. नशीब तो वरती चढलो परत. आता इकडे घरा खंयत ना माका काहीच माहीत नाही. आम्ही खूप ह्यांच्या आधी खूप इले, जवळजवळ माका तासभर झालो वरती येऊन. इकडे फक्त वारो येता, मस्तपैकी थंड वारो येता. थोडं इकडे तिकडे फिरलंय मी. जेव्हा त्यांना फोन केलाय ते बोलले की आम्ही वरती येतो म्हणून, तेव्हा थोडंसं फिरलंय मी इकडे तिकडे. आणि आता अशा कुठच्या तरी एका ठिकाणी मी इलय ना, ज्या ठिकाणी दुसऱ्या साईडीक बघितलं ना तर आपण एक दरवाजा, जो दरवाजा ह्यो बघा, ह्यो आपल्याक दिसता तो, त्या दरवाजातून प्रवेश करून आपल्याक पुढे तिकडे गणेश मंदिर, हनुमान मंदिर, तलाव असे बरेचसे स्पॉट आहेत. तर अशा मी एका उंच ठिकाणी असे, ह्यो जो स्पॉट दिसता तो आपल्याक, ते खूप उंच असे, खूप उंच. आणि सध्या तरी मी गडावर म्हणजे ह्या किल्ल्यावर एकटोच असे, म्हणजे बाकीचे रवतात ती गोष्ट वेगळी, आपण इलय मी सध्या एकटोच, कारण इथे आजूबाजू कोणच दिसत नाहीत. आणि त्यांका येऊक अजून जवळजवळ तासभर लागतलो, तोपर्यंत मी इकडे विश्रांती करते. आता मगाशी ना तिकडे जे पर्वतरांगा दिसत होते ते दिसाचेच बंद झाले टोटली. आणि ही समोरची आपल्या फक्त रिसेंट ही जी दिसता सगळ्यात जवळची पर्वत म्हणजे ही डोंगरांची जी लाईन हा तीच दिसता. ह्याचा कारण की आत्ता समोर दिसता आपल्याक तो पाऊस हा, आणि हे सगळे पावसाचे ढग आहेत. हे बघा, हे तुमका दोन पट्टे दिसतात ना, एक पांढरो आणि एक काळो. तर हे जे काळो पट्टो दिसता ना हे टोटली पाऊस आहे हो. हे बघा जवळ इलो, खूप जवळ इलो पाऊस. आणि या एक हार्डली एक ते 1.5 मिनिटात आपल्या इथे पण चालू होतलो हा. आणि माझ्याकडे छत्री नाही, काहीच नाही, रेनकोट नाही. रेनकोट हा पण तो त्या बॅगेत हा, जी बॅग मी खालीच ठेवून दोरीसाठी वरती इलेलं आहे. चला तर आता आपण आसरो घेऊया ह्या आपल्या महादरवाजाच्या आणि त्याच्या आडोशाक आपण थांबूया. तुमका मी दाखवते लगेच एक ते 1.5 मिनिटात ह्यो पाऊस येतलो आपल्याक दिसता तो. हे बघा तुम्ही बघू शकता. हा बघा, तुमच्याशी बोलता बोलता मित्रांनो ह्यो डोंगर दिसाचो पण बंद झालो एकदम आपल्या बाजूचो. एवढे आता ढग वरती इल्यात. हे बघा, हे जे दिसतात ना, हे लाईनी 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 हे दिसतात ना, हेच पाऊस हा, हे दिसता तो. सरळ सरळ तुम्ही स्पष्ट बघू शकता एकदम जवळून की ढगातून पाऊस कसो येता खाली तो. हे बघा, ह्या दृश्य बघण्यासाठी फक्त एवढ्या उंच ठिकाणीच येऊचं लागतं आपल्या. आपण घरात बसान किंवा एखाद्या कुठच्या तरी ठिकाणी ऑफिसमध्ये कुठच्या तरी बसान किंवा काय, ह्या दृश्य आपण बघू शकत नाही. ह्याचा नयनरम्य दृश्य ह्या कधीतरी अनुभवण्यासाठी तुम्ही कुठच्या तरी गड किल्ल्यावर जाऊ होया किंवा एखाद्या उंच ठिकाणी, जसं मी रिसेंट व्हिडिओ मागचो माझा जो व्हिडिओ सड्यावरचो तो व्हिडिओ, अशा उंच ठिकाणी गेल्यानंतरच ह्या आपल्याला अनुभव मिळतला आहे. बघा हे किती मोठं पाऊस येतो तो बघा आता, हे बघा. आणि ही आपल्या किल्ल्याची जो तट असता ना, किल्ल्याचा तट, तो ह्यो आहे बघा, जबरदस्त.
रांगणागडाच्या डाव्या साईडला आपण जर बघितलं ना तर हे पालीचं खोरं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्य उभं करण्यासाठी सह्याद्री का चॉईस केली असेल त्याचं जिवंत उदाहरण आपल्याला हे सगळे पर्वतरांगा बघल्यानंतर समजतं. स्वराज्यामध्ये जे लोक गुन्हे करायचे त्यांना वेगवेगळ्या शिक्षा फरमावल्या जायच्या, तर त्याच्यापैकी एक शिक्षा म्हणजे कडेलोट. आणि रांगणागडावर जो कडेलोट आहे तो इथून आपल्याला दिसतोय. समोर बघा, तो रांगणागडावरचा भुयारी मार्ग आहे, त्या ठिकाणी आपण आलोय. आणि याचं बांधकाम एकदम सुस्थितीत आहे, फक्त आतमध्ये पडझड झाली आहे. मधल्या काळात कसं झालेलं की गुरं आतमध्ये जायची आणि नंतर ती रिटर्न त्यांना यायला मिळायचं नाही, त्याच्यामुळे इथल्याच लोकांनी ते बंद केलेलं. आता ते ओपन केलेलं आहे, परंतु त्या साईडला पूर्ण बांधकाम कोसळलं ते.
दारू प्यायला तुमचं घर आहे, इथं दारू प्याल तर नरकात सुद्धा जागा मिळणार नाही, ह्या कोणी लिहिलेला ना तर मस्त लिहिलेला. हे बघा बारमाही तलाव, या तलावाचं नाव बारमाही तलाव. आणि तिकडे एक आपल्या एक दिसता पोरगो जो गरी टाकला ना त्यांनी त्या तलावामध्ये, म्हणजे इथे मासेमारी पण करण्यासाठी मासे पण त्या तलावात असतील एवढा तर नक्कीच. हे मगाशी मी तुमका जो धबधबो दाखवलाय, वाव, ही आता गडाच्या दुसऱ्या बाजू गेलो आम्ही, म्हणजे मगाशी तुमका आम्ही दाखवत होतो त्या साईडला. तुमका मित्रांनो आत्ता पण दिसत असतील इथे बघा, छोटे छोटे व्हाईट स्पॉट दिसतात ना, ही पण तलावाच आहेत ही दिसतात ती. किती आजूबाजूक डोंगर आहेत बघा, खतरनाक स्पॉट हा किल्लो, म्हणजे एक नंबर किल्लो, शपथ. वाव.
रणी निघत शूर न पाहे माघारे, रणी निघत शूर न पाहे माघारे, ऐशा मज धीरे,
आता आम्ही आलो आहोत कडेलोट पॉईंटकडे आणि हा आजचा आपला शेवटचा पॉईंट, कारण काळोख पडत आलेला आहे, त्याच्या पुढे आपण जाऊ शकत नाही. तर समोर जो दिसतोय तो कडेलोट पॉईंट आहे. स्वराज्याच्या कारभारामध्ये ज्या शिक्षा फरमावल्या जायच्या त्याच्यापैकी एक शिक्षा म्हणजे कडेलोट. तर हातपाय बांधून खाली फेकून द्यायचे. आजचा treking चा जो विषय होता तो आता इथे आपण थांबवतो. इथून आपण परतीच्या प्रवासाला लागणार. याच्या पुढे पण बरेच पॉईंट आहेत गडावर बघण्यासारखे. खरं तर पूर्ण गड जर बघायचा असेल तर 2 दिवस लागतात आपल्याला. आणि हत्तीची सोंड माची, त्याच्यानंतर एक शिवमंदिर आहे, त्याच्यानंतर षटकोणी विहीर आहे, निळेली दरवाजा, पाली दरवाजा, असे बरेच पॉईंट बघण्यासारखे आहेत. ते आपण नेक्स्ट टाईम जर तुम्ही कधी आलात तर ते आपण कव्हर करूया. आता आपण निघतो इथून. छत्रपती शिवाजी महाराजांची घोषणा देऊन आपण आजचा हा समारोप करतोय. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय!
जय! जय!
भवानी नमः पार्वती पते हर हर
जय शिवाजी! महादेव!
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
देशासाठी जगायचं र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
शिवबान सांगावा धाडलाय र,
वेळ पडली तर मारायचं र,
वेळ पडली तर मारायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
शिवबा राजानं केलं या काय,
शिवबा राजानं केलं या काय,
खानाचं पोट फाडलं र,
खानाचं पोट फाडलं र,
मामाची बोट छाटली र,
मामाची बोट छाटली र,
वेळ पडली तर मारायचं र,
वेळ पडली तर मारायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र,
धर्मासाठी झुंजायचं र.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.